तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा, साउथ इंडियन बँक जे आहे तर त्यामध्ये नवीन एक भरती जी आहे 2025ची आलेली आहे. तर त्याविषयी जी माहिती आहे तर ती माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. म्हणजेच कोणकोणत्या पोस्ट असणार आहे, तसेच त्या पोस्टला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, त्यानंतर एज लिमिट कसं असणार आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन फी किती लागणार आहे, तसेच बघा ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे की परमनंट आहे आणि अजून त्याच्या पुढे सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे, तसेच अजून काही जे प्रश्नांची उत्तरं आहे आपण नोटिफिकेशन जे आहे तर त्या नोटिफिकेशनमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, साउथ इंडियन बँक ही जी 2025ची रिक्रुटमेंट असणार आहे. तर यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, Recruitment of junior officer and business promotion officer. बघा, आपली जी पोस्ट असणार आहे तर ती असणार आहे ज्युनियर ऑफिसर आणि बिझनेस प्रमोशन ऑफिसर, म्हणजेच त्याला ज्युनियर ऑफिसरलाच ते म्हणतात बिझनेस प्रमोशन ऑफिसर. एकच पोस्ट आहे ही आपली. त्यानंतर बघा, सुरुवातीला त्यांनी काय माहिती दिलेली आहे बघून घेऊयात. या ठिकाणी बघा, इम्पॉर्टंट्स आपल्याला डेट्स दिलेल्या आहे. आपण ज्युनियर ऑफिसर ही पोस्ट असणार आहे, आपल्याला पोस्टचं नाव कळालं. आता मग यासाठी ॲप्लिकेशनला सुरुवात कधी होणार आहे या ठिकाणी बघा, 19/5/2025ला ॲप्लिकेशनला सुरुवात होणार आहे. आणि लास्ट डेट बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशन एंड डेट जी आहे तर ती आपली 26/5/2025 असणार आहे. बघा, 19/5, अजून किती 3 दिवस बाकी आहे. 3 दिवसानंतर ॲप्लिकेशनला सुरुवात होणार आहे आणि लास्ट डेट बघा 26/5/2025 असणार आहे. आता यासाठी बघा इलिजिबल कोण कोण आहे बघा या ठिकाणी दिलेला आहे. इलिजिबिलिटी क्रायटेरिया असणार आहे आपला. एजमध्ये बघा मॅक्सिमम किती असलं पाहिजे, 28. 28च्या आतले जे विद्यार्थी आहे तर ते यासाठी इलिजिबल असणार आहे. आणि जे विद्यार्थी बघा SC ST कॅटेगरीमध्ये आहे त्यांना 5 इयर्स एज रिलॅक्झेशन मिळणार आहे, म्हणजे 5 वर्षाची सवलत त्यामध्ये SC ST कॅटेगरीतील स्टुडंट्सला मिळणार आहे. यासाठी बघा आपल्याला मिनिमम क्वालिफिकेशन जे आहे तर ते मिनिमम क्वालिफिकेशन काय सांगितलेलं आहे, ग्रॅज्युएशन इन एनी स्ट्रीम. बघा, तुम्ही ग्रॅज्युएट असाल इंजिनिअरिंगमध्ये, फार्मसीमध्ये किंवा प्लेन BSc असेल, BA, BCom किंवा आपली YCMमधली जरी एखादी डिग्री घेतलेली असेल ते सर्व विद्यार्थी यासाठी इलिजिबल असणार आहे. त्यानंतर बघा आता पुढे काय माहिती दिलेली आहे.
या ठिकाणी बघा, ज्युनियर ऑफिसरची पोस्ट आहे, business promotion officer, target based sale role असणार आहे तुमचा. त्यानंतर बघा, टर्म ऑफ अपॉइंटमेंट काय आहे? कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असणार आहे. मग किती वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर? ती 3 इयरच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असणार आहे. Renewable at the sole discretion of the bank based on the performance evaluations. या ठिकाणी बघा, आता तुम्हाला कळायला आहे, 3 वर्षासाठी असणार आहे. त्यानंतर तुमचं काम बघून नंतर ते पुढं तुमचा जो जे 3 इयर्स आहे कॉन्ट्रॅक्ट बेसिस ते वाढवू शकतात. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला करिअर प्रोग्रेशन विषयी माहिती दिलेली आहे. सर्व्हिस ॲग्रीमेंट तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. त्यानंतर बघा, there will be no mandatory minimum service period as a stipulated in the case staff members recruit under the regular employment. या ठिकाणी बघा. त्यानंतर पोस्ट लोकेशन जे आहे बघा, तुमची जी पोस्ट लोकेशन ऑल इंडियामध्ये तुम्हाला बघा, anywhere in India as per the bank recruitment. Further, the candidate will be liable to transfer to anywhere in India at the sole discretion of the bank. बघा, पोस्टिंग जे आहे तर ते ऑल इंडियामध्ये तुमचं पोस्टिंग जे आहे तर ते असणार आहे. त्यानंतर बघा, सॅलरी तुम्हाला दिलेली आहे. बघा, सॅलरीविषयी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. Total CTC at the time of joining will be 7,44,000 per annum. बघा, ॲन्युअल पॅकेज दिलेलं आहे पूर्ण वर्षाचं 7,44,000 तुम्हाला टोटल एका इयर्स त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर बघा, General terms of employments विषयी माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला जी इम्पॉर्टंट माहिती आहे तर ती आता इम्पॉर्टंट माहिती बघूयात. तुमचं जे सिलेक्शन प्रोसेस असणार आहे बघा, मोड ऑफ सिलेक्शन, जे सिलेक्शन असणार आहे, सुरुवातीला तुमची जी ऑनलाईन टेस्ट होणार आहे. काय होणार आहे? ऑनलाईन टेस्ट होणार आहे. त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू तुमचा होणार आहे. हे दोन तुमच्या प्रोसेस असणार आहे. ऑनलाईन टेस्टमध्ये जे पास होतील त्यांचा इंटरव्ह्यू होणार आहे आणि त्यानंतर सिलेक्शन तुमचं होणार आहे. त्यानंतर बघा, बाकीची काही एवढी इम्पॉर्टंट माहिती नाही आहे. ओके, म्हणजे तुमचं सिलेक्शन प्रोसेस दिलेलं आहे, ऑनलाईन टेस्ट आणि त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. त्यानंतर बघा, पुढे काय माहिती आहे. ॲप्लिकेशनला फी किती असणार आहे बघा, त्याविषयी आता माहिती बघूयात. जे विद्यार्थी जनरल कॅटेगरीमध्ये असतील त्यांना 500 रुपये फी लागणार आहे आणि जे SC ST कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना किती बघा, 200 रुपये फी लागणार आहे. आता इथे OBCचं मेन्शन नाही केलं, म्हणजे 500 जेव्हा तुम्ही फॉर्म फिल करशाल त्यामध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. शक्यतो OBC आणि जनरलला 500च असणार आहे आणि SC STला 200 रुपये फी असणार आहे.
त्यानंतर बघा, applicant meeting stipulated norms only need apply for the post. Application fee once remitted will not refund in any case. म्हणजे एकदा तुम्ही फी पेमेंट केली नंतर काही तुम्हाला ती भेटणार नाही असं त्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, ॲप्लिकेशन कुठे करायचं आहे, त्यांचं वेबसाईट आहे southindianbank.com. ही ज्या वेबसाईट आहे तर या वेबसाईटवर 19/5/2025 ते 26/5/2025 या दरम्यान तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. त्यानंतर बघा पुढे काय गाईडलाईन्स दिलेले आहे, फोटो ज्या फोटो तुम्ही अपलोड करशाल फॉर्म फिल करत असताना त्याची साईज वगैरे त्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर बघा पुढे एज्युकेशन डॉक्युमेंट्सविषयी त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला काही क्युरीज असतील या ठिकाणी बघा, तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असेल हे नंबर्स त्यांनी दिलेले आहे. एक मिनिट हां, या ठिकाणी बघा तुम्हाला जे नंबर्स दिलेले आहे या नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला काय अडचणी आल्या तर फॉर्म फिल करत असताना. त्यानंतर बघा आता पुढे बघा आपल्याला ॲप्लिकेशन कुठे करायचं आहे. बघा ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. या ठिकाणी बघा ॲप्लिकेशन जेव्हा स्टार्ट होणार आहे या लिंकवर इथे जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. 19/5/2025ला ॲप्लिकेशनला सुरुवात होणार आहे. या पेजची जी लिंक आहे तर ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण साउथ इंडियन बँक मार्फत जी 2025ची जी भरती निघालेली आहे तर त्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. आणि जे ग्रॅज्युएट झालेले आहे विद्यार्थ्यांनी नक्कीच तुम्हाला बँकमध्ये काम करायचं असेल तर नक्कीच चांगली संधी आहे. आणि तुम्हाला ॲन्युअल पॅकेज जे आहे 7,44,000 असणार आहे. एक छान संधी तुम्हाला मिळणार आहे, जेणेकरून आपले जे मित्रमैत्रीण असतील त्यांना नक्कीच ही माहिती शेअर करा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा काही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.